नमस्कार स्वामी भक्तांनो, माझ्या स्वामीला अर्पण या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करू देत आणि नेहमी तुम्हाला आनंदात, सुखात आणि हसत खेळत ठेवू देत, हीच स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ महाराजांना त्रिवार वंदन करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, दिवाळीप्रमाणे होळीच्या सणाला देखील विशेष महत्त्व आहे. ज्याप्रमाणे दिवाळी हा दिव्यांचा सण आहे, त्याचप्रमाणे होळी ही रंगाशी संबंधित सण मानला जातो. वसंत ऋतूच्या आगमनाबरोबरच होळीचीही प्रतीक्षा सुरू होते. यालाच रंगपंचमी असं म्हटलं जातं, कारण होळी हा सण रंगांनी साजरा केला जातो. होळीचा सण आपल्या संपूर्ण देशात अगदी थाटामाटात आणि उत्साहात साजरा करण्यात येतो. दरवर्षी होलिका दहन फाल्गुन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेच्या रात्री केले जाते आणि दुसऱ्या दिवशी आपण होळी साजरी करत असतो. होळी हा सण केवळ वाईटावर चांगल्याच्या विजयाचा संदेश देत नाही, तर हा सण बंधुभाव, परस्पर प्रेम आणि सद्भावनेचा देखील आहे. या दिवशी पदार्थ विशेषतः गुजिया तयार केल्या जातात आणि धार्मिक मान्यतेनुसार होळीच्या दिवशी होलिका दहन आणि भगवान श्री विष्णूंची पूजा केल्याने प्रत्येक व्यक्तीच्या जीवनाचे सुख आणि समृद्धी आणि भरभराट होते आणि त्यांची प्रगती होते असे देखील म्हटले जाते. तर आज आपण या व्हिडिओमध्ये म्हणजेच दोन हजार चोवीसमध्ये होळी आपण कधी साजरी करणार आहोत, त्याचबरोबर या होळीच्या दिवशी चंद्रग्रहण देखील येत आहे. म्हणजेच होळी व चंद्रग्रहण एकाच दिवशी येत असून याचे शुभ परिणाम होतील की अशुभ परिणाम होतील याविषयी देखील माहिती जाणून घेणार आहोत. तसेच होळीची पूजा कधी करायची आहे, होलिका दहन कधी करायचं आहे, तारीख कोणती येत आहे, वार कोणता येत आहे, शुभ मुहूर्त, त्याचबरोबर आपण होलिका दहनाची कथा देखील जाणून घेणार आहोत. आता ही संपूर्ण महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले तसेच येणारे नवनवीन माहिती आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. त्याचबरोबर व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, होळी हा आपल्या हिंदू धर्मातील सर्वात मोठा सण असून फाल्गुन महिन्यात आपण हा साजरा करत असतो आणि हा सण आपण दोन दिवस साजरा करत असतो. म्हणजेच पहिल्या दिवशी होलिका दहन केले जाते व दुसऱ्या दिवशी आपण विविध रंगांनी होळी खेळत असतो.
या दोन्ही दिवसांचं स्वतःचं विशेष महत्त्व असून यावर दोन हजार चोवीसमध्ये आपण ही होळी कधी साजरी करणार आहोत तर याविषयीची माहिती जाणून घेऊ. तर आपले हिंदू पंचांगानुसार यावर्षी फाल्गुन महिन्याची पौर्णिमा चोवीस मार्च रोजी सकाळी नऊ वाजून चौपन्न मिनिटांनी सुरू होणार आहे, जी दुसऱ्या दिवशी दुपारी बारा वाजून एकोणतीस मिनिटांनी समाप्त होणार आहे. तर होलिका दहन करण्याचा शुभ मुहूर्त आहे अकरा वाजून तेरा मिनिटापासून ते बारा वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंत, म्हणजेच एक तास चौदा मिनिटे. आपण या दरम्यान कधीही होलिका दहन करू शकता. म्हणजे हे जे वेळ आहे, ही जी वेळ आहे तर ही वेळ रात्रीची आहे. त्याचबरोबर होलिका दहन चोवीस मार्चला असणार आहे, त्यामुळे पंचवीस मार्चला आपल्याला धुलिवंदन म्हणजेच रंगपंचमी खेळता येणार आहे. होलिका दहन करण्यासाठी अनेक ठिकाणी रस्त्याच्या कडेला किंवा चौकामध्ये लाकडं, काठ्या गोळा करून एक आठवडा अगोदर ही होलिका तयार केली जाते. हा लाकडाचा ढीग होलिका दहनाच्या दिवशी होलिका म्हणून जाळला जातो. होळीची पूजा करण्यासाठी होलिका आणि प्रल्हाद यांची मूर्ती ही शेणापासून बनवली जाते. रुईची फुले, कापूस, फुलांच्या माळा, हळद, मूग, गुलाल, नारळ, बताशे आणि पाच ते सात प्रकारचे धान्य या होलिका दहनाच्या पूजेमध्ये वापरली जातात. यानंतर होलिकेची पूजा केली जाते. हळदी, कुंकू, अक्षदा वाहिल्या जातात, नारळ फोडले जाते, प्रदक्षिणा मारल्या जातात आणि त्यानंतर या होलिकेचे दहन केले जाते. तसेच आपले हिंदू संस्कृतीच्या मान्यतेनुसार होलिका अष्टक दरम्यान कोणतेही शुभ कार्य करणे निषिद्ध मानले जाते आणि यामागे अनेक pouranik katha देखील सांगितल्या जातात. त्याचबरोबर फाल्गुन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेच्या रात्री होलिका दहन केले जाते, तर दुसऱ्या दिवशी धुलिवंदन आपण साजरी करत असतो आणि यावेळी वर्षातील पहिलं चंद्रग्रहण या होळीच्या सणाच्या दिवशीच येणार आहे. ग्रहण ही खगोलीय घटना असेल तरी देखील धार्मिक दृष्टिकोनातून शुभ मानले जात नाही आणि ग्रहण काळात अशी अनेक प्रकारची नकारात्मक ऊर्जा बाहेर पडते. त्यानुसार आता आपण जाणून घेऊया की या होळीच्या सणावरती चंद्रग्रहणाचे काही अशुभ परिणाम तर होणार नाही. तर आपल्या हिंदू पंचांगानुसार फाल्गुन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला म्हणजेच पंचवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी हे चंद्रग्रहण होणार आहे.
हे चंद्रग्रहण सकाळी दहा वाजून तेवीस मिनिटांनी सुरू होणार असून दुपारी तीन वाजून दोन मिनिटांपर्यंत असणार आहे. हे चंद्रग्रहण आपल्या भारतात दिसणार नसल्याने आपल्याकडे त्याचे सूतक काळ ही वैध ठरणार नाही. यामुळे चंद्रग्रहणाचा होळीच्या सणावरती कोणताही अशुभ परिणाम होणार नाही. त्यामुळे तुम्ही अगदी उत्साहाने आणि आनंदाने ही होळी सण साजरा करणार आहात. म्हणजेच या चंद्रग्रहणाचे तुमच्यावरती कोणतेही शुभ किंवा अशुभ परिणाम होणार नाही. त्यामुळे तुम्ही कोणतीही काळजी न करता हा सण आपल्याला साजरा करायचा आहे. हिंदू धर्मामध्ये होळी सणाची एक पौराणिक कथा देखील सांगितली जाते. हिंदू पौराणिक कथानुसार हिरण्यकश्यपूचा मुलगा भक्त प्रल्हाद भगवान श्री विष्णूंचा अतिशय लाडका भक्त होता. हिरण्यकश्यपूने त्याचा खूप छळ केला. प्रल्हादाने श्रीकृष्णाचे नाव घेऊ नये म्हणून हिरण्यकश्यपूने त्याला उंच कटाळ्यावरून खाली टाकले, उकळत्या तेलाच्या कढईत टाकले, तरी भक्त प्रल्हादावर त्याचा काहीही एक परिणाम झाला नाही. तो तसाच्या तसा राहिला. शेवटी हिरण्यकश्यपूची बहीण म्हणाली, मला वर लाभल्यामुळे अग्नीपासून मला कोणतेच भय नाही, मी जळणार नाही, मी प्रल्हादाला घेऊन अग्नीत बसते. त्याप्रमाणे हिरण्यकश्यपूची बहीण होलिका प्रल्हादाला मांडीवर घेऊन अग्नीत बसली. सभोवती गोवऱ्या रचून पेटवून दिले. पण आश्चर्य काय तर वर मिळालेली होलिका अग्नीत जळून भस्म झाली. फक्त प्रल्हाद मात्र अग्नीतून जसाच्या तसा सुखरूप बाहेर आला. जे वाईट होते ते जळून गेले आणि जे अस्सल होते ते तापून शुद्ध बनले. प्रल्हादाची जणू ही अग्निपरीक्षा होती. त्याची आठवण म्हणून आपण ही हिंदू धर्मामध्ये होळी पेटवत असतो आणि तीच ही होली म्हणूनच आपल्या हिंदू धर्मामध्ये होळी या सणाला विशेष महत्त्व आहे. त्याचबरोबर आपण रंगपंचमी हा सण देखील साजरा करत असतो आणि याविषयी देखील एक पौराणिक कथा सांगितली जाते. फाल्गुन वैद्यपंचमीला भगवान श्री कृष्णाने गोकुळातील सर्व स्त्री पुरुषांना एकत्र करून हा रंगपंचमीचा खेळ साजरा केला होता. जीवन अनेक रंगाने नटलेले आहे, ते आत्मविश्वासहीन नसावे, ते सप्तरंगाने, संगीताने व परस्पर प्रेम संबंधाने फुललेले पाहिजे. हा संदेश देण्यासाठी हा रंगपंचमी सण आपण साजरा करत असतो. रंगपंचमीच्या निमित्ताने विविध रंगाचे आरोग्य दृष्ट्या, योगशास्त्रदृष्ट्या, आध्यात्मिकदृष्ट्या आपण या रंगाचा उपयोग केला पाहिजे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण या व्हिडिओमध्ये दोन हजार चोवीसमध्ये येणाऱ्या होळीविषयीची संपूर्ण माहिती जाणून घेतलेली आहे.
चोवीस मार्चला आपण होळी दहन करणार आहोत, तर पंचवीस मार्चला आपण धुलिवंदन म्हणजेच रंगपंचमी साजरी करणार आहोत. त्याचबरोबर चोवीस मार्च रोजी रात्री अकरा वाजून तेरा मिनिटांपासून ते बारा वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंत होलिका दहनाचा शुभ मुहूर्त असणार आहे. त्यावेळेला आपल्याला होलिका दहन अवश्य करायचे आहे. त्याचबरोबर होळी आणि चंद्रग्रहण एकाच दिवशी येत असले तरी देखील आपल्यावरती याचे कोणतेही दुष्परिणाम होणार नाही, कारण होळीच्या दिवशी जे चंद्रग्रहण होणार आहे तर ते आपल्या भारतामध्ये दिसणार नसून आजूबाजूच्या इतर देशामध्ये ते दिसणार आहे. त्यामुळे कोणतेही मनामध्ये शंका न आणता आपल्याला या दिवशी होळीची विधी व पूजा करायची आहे, होळीचे दहन करायचे आहे आणि जे चंद्रग्रहण पडणार आहे तर त्यामुळे आपल्यावरती कोणतेही शुभ किंवा अशुभ परिणाम होणार नाही. त्यामुळे आपण अगदी आनंदाने आणि उत्साहाने ही होळी सण साजरा करणार आहोत. त्याचबरोबर आपण या होळीची pouranik katha देखील जाणून घेतलेली आहे. त्याचबरोबर आपण रंगपंचमी का साजरी करतो याविषयीची देखील थोडक्यात माहिती जाणून घेतलेली आहे. तर अशा प्रकारे आज आपण ही होळीची माहिती जाणून घेतली. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहिती आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून हे महत्त्वपूर्ण माहिती सर्वांजवळ पोहोचेल आणि याची पुण्यप्राप्ती तुम्हालाच होईल. तर अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवते. लवकरच भेटू अशाच एका नवीन भक्तिमय व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.